पाक बिघडण्याचं टेन्शन नाही आणि अगदी कमी मेहनतीत झटपट करता येईल अशी तिळगुळ वडी करण्याची सोप्यात सोपी अशी पद्धत आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. अगदी आयत्या वेळीसुद्धा या पद्धतीनं तिळगुळ वडी जी आहे ती तुम्ही करू शकता. खूप छान मऊसूत अशी वडी होते, अगदी सगळ्यांना खाता येईल अशी. याकरता 1 कप तीळ घेतलेले आहेत. या ठिकाणी मी गावरान तीळ वापरले, जे थोडेसे मातकट अशा रंगाचे छान टपोरे असे असतात, खूप पांढरे शुभ्र नसतात, पण हे तीळ जे ते चवीला खूप छान लागतात. याच्यामध्ये तेलही भरपूर प्रमाणात असतं. तर तीळ कढईत काढून छान खमंग असे भाजून घ्यायचे. सुरुवातीला कढई चांगली गरम होईपर्यंत 2 मिनिटं गॅस जो आहे तो मोठा ठेवला आणि मग एकदा का तीळ चांगले शेकले गेले की गॅस मंद आचेवर करून तीळ छान खमंग असे भाजून घ्यायचे. आता तीळ भाजले आहेत ते कसे ओळखायचे, तर तीळ उडायला लागतात आणि एकदा का तीळ उडायला लागले की 2 ते 3 मिनिटं याला भाजायचं आणि मग तुम्ही समजू शकता की तीळ व्यवस्थित भाजले आहेत ते. तीळ छान भाजले की गॅस बंद करायचा आणि मग कढईचा गॅस बंद आहे, तीळ थोडेसे गरम आहेत. आता याच्यामध्ये 1 कप गूळ घालणार आहे. तुम्हाला जर का कमी गोड आवडत असेल तर गूळ जो आहे तो पूर्णपणे 1 कप न घेता थोडा कमी म्हणजे 0.75 कप गूळ याच्यामध्ये वापरा. गूळ चिरून घेतलेला आहे, किसूनही घालू शकता. गूळ जो आहे तो तिळामध्ये याप्रमाणे एकसारखा मिक्स करून घ्या. याच्यामध्ये स्वादासाठी वेलची पूड घातली. त्यानंतर थोडंसं कोमट असताना हे जे मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यात काढलं आणि मग चांगलं बारीक असं याला फिरवून घ्या. हे बघा, याप्रमाणे हे असं बारीक झालंय. आता हे मिळून येण्यासाठी याच्यामध्ये एखादा चमचा पातळ केलेलं साजूक तूप घालायचं आणि मग पुन्हा असं चांगलं एकसारखं असं बारीक होईपर्यंत मिक्सरवर फिरवून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता मिश्रण जे आहे ते अगदी बारीक झालंय आणि छान असं तेल सुटून सगळं मिश्रण जे आहे ते असं मिळून आलंय. बराच वेळ फिरवून घेतल्यामुळे याला जे आहे ते तेल सुटतं आणि हे छान असं मिळून येतं. त्यामुळं हे असं मऊ झालं की मग हवा तो आकार याला देता येतो. आता आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, तर मिश्रण पुन्हा एकदा कढईत काढलं. कढईचा गॅस चालू करून अगदी याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. मिश्रण पातळ होईपर्यंत खूप जास्त गरम करायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता चमच्यानं याला जर का दाबलं तर हे असं वडीप्रमाणे बसेल इतकंच सॉफ्ट झालेलं आहे. इतपतच याला गरम करायचं आहे, खूप पातळ करायचं नाही आहे. हे असं हलकं गरम झालं की तूप लावलेल्या खोलगट अशा ताटामध्ये हे जे मिश्रण आहे ते काढलं. जे प्रमाण आपण घेतलं आहे त्यानुसार पोह्याच्या प्लेटमध्ये किंवा छोट्या ताटलीमध्ये हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित थापता येतं. तुम्हाला वडीची जाडी किती ठेवायची आहे त्यानुसार मोठी अथवा छोटी ताटली वापरा.
सुरुवातीला हे कोमटच असल्यामुळं हातानं याला एकसारखं करून घ्यायचं. हे बघा, याप्रमाणे सगळीकडे एकसारखं हे असं पसरून घेतलं. त्यानंतर जे ते तूप लावलेल्या सपाट अशा वाटीनं याला चांगलं थापून घ्या. हे असं वाटीनं थापून घेतलं की छान असं प्लेन होतं. हे आता बऱ्यापैकी प्लेन करून झालं की मग याच्यावर थोडेसे भाजलेले तीळ भुरभुरायचे. तिळासोबतच तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किसही याच्यावर भुरभुरून घेऊ शकता. आता हे जे तीळ आहेत ते वडीमध्ये एकसारखे बसण्यासाठी याला पुन्हा एकदा वाटीनं चांगलं थापून घ्या. हे बघा, हे तीळ जे ते असे वडीमध्ये बसले. आपण जे वडीचं मिश्रण केलं होतं ते खूप गरम केलेलं नव्हतं, त्याच्यामुळं अगदी पातळ असं नाही आहे. तर या पॉईंटला तुम्ही याच्या वड्या लगेच कापायला घेऊ शकता. पण समजा जर का तुमचं मिश्रण जरा जास्त पुढे गेलं, जास्त गरम झालं आणि ते थोडंसं पातळ झालं असेल तर मात्र त्याला पूर्णपणे थंड होऊ द्या. मग ते चाकूनं व्यवस्थित कट करता येईल. हे बघा, मिश्रण नरम असल्यामुळं लगेच याच्या वड्या ज्या आहेत त्या कापता आल्या. छोट्या छोट्या चौकोनी आकाराच्या वड्या चाकूनं कापून घ्यायच्या. धारदार असा चाकू वापरा, कंगोरे असलेला चाकू नको, म्हणजे मग वड्या व्यवस्थित कापता येतात. हे बघा, याप्रमाणे छोट्या चौकोनी आकाराच्या वड्या ज्या आहेत त्या कापून घेतल्या. वडी जर का कोमट असेल तर वडी काढल्यानंतर तिचा आकार घट्ट असा राहणार नाही, व्यवस्थित राहणार नाही. तर अशा वेळी हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मगच वडी जी आहे ती चाकूनं उचलायची आहे. कट मात्र तुम्ही आधीच करून ठेवू शकता. त्याचा कूट अगदी बारीक असल्यामुळं खूप छान सॉफ्ट अशा वड्या होतात. गूळही आपण फारसा गरम केलेला नाही आहे, त्याच्यामुळं वड्या कडक होत नाही, छान नरम अशा राहतात, मऊ राहतात. आता समजा जर का तुम्हाला या मिश्रणाच्या वड्या करायच्या नसतील किंवा तुमच्या वड्यांचं जे मिश्रण आहे ते थोडंसं बिघडलं आणि याच्या वड्या व्यवस्थित कापता येत नसतील तर काय करायचं, तर जेव्हा आपण कढईमध्ये हे मिश्रण पुन्हा एकदा हलकं गरम करून घेतो तेव्हा ताटामध्ये हे मिश्रण न थापून घेता याची छोटीशी अशी गोळी घेतली आहे आणि हातानं वळून याला लाडूंप्रमाणे आकार द्यायचा. हे बघा, असा छान छोटासा गोल लाडू झाला आहे. आता तळव्याच्या मध्यभागी याला ठेवून हलका दाब द्यायचा. हे बघा, याप्रमाणे छोट्या पेढ्याप्रमाणे हे जे मिश्रण आहे ते असं बनलं आहे. आता याच्यामध्ये छोटासा जो आहे तो तिळगुळाचा हलवा तुम्ही लावू शकता, म्हणजे दिसायलाही खूप छान आकर्षक असं दिसतं. जर तुम्हाला वड्या करायच्या नसतील किंवा वड्यांचं जे मिश्रण आहे ते पुढे मागे झालं आणि वड्या बिघडल्या तर याप्रमाणे या अशा छोट्या मऊसूत अशा तिळाच्या रेवड्या तुम्ही करू शकता. अगदी हळदी कुंकवासाठी वगैरे सुद्धा याप्रमाणे वडी किंवा तिळाची मऊसूत अशी रेवडी तुम्हाला करता येईल. मध्यभागी याला असा रंगीत हलवा लावला की दिसायलाही अतिशय सुंदर दिसतं.
जर का हे मिश्रण वळता येत नसेल, गोल होत नसेल तर पुन्हा एकदा थोडंसं कढईमध्ये गरम करून घ्या, म्हणजे मग वळायला सोपं पडतं. हे बघा, आपली तिळगुळ वडी आणि मऊसूत अशी तिळाची रेवडी दोन्ही तयार आहे. खूप छान सॉफ्ट अशी वडी होते, अगदी सगळ्यांना खाता येईल अशी. याच्यामध्ये खोबरं नाही आहे किंवा शेंगदाणे नाही आहेत, त्याच्यामुळं अगदी महिनाभरसुद्धा या वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित टिकतात. त्याचप्रमाणे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. त्याचप्रमाणे गोड गोड कमेंट्स करून मला याची रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.